निपाणीत प्रभाग एकोणीस मधील अनधिकृत बांधकाम हटवले. अतिक्रमणग्रस्तांना शिंदेनगर येथे वास्तव्याची व्यवस्था. निपाणी वॉर्ड क्रमांक एकोणीस संभाजीनगर आणि शिंदेनगर येथे गेल्या अनेक वर्षापासून झालेले अतिक्रमण नगरपालिकेने कारवाई करून अनधिकृत बांधकाम हटवले. आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून रस्ता निर्मिती झाल्याने रस्त्यामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे पुनर्वसन करून त्यांना पर्यायी व्यवस्था म्हणून शिंदेनगर येथे त्यांची वास्तव्याची व्यवस्था केलेली आहे.
संभाजीनगर येथे राहणाऱ्या लक्ष्मी सदाशिव पाटील यांना शिंदेनगर येथे घर देण्यात आलेलं असून तुकाराम कोळी आणि श्रावण कोळी यांना पर्यायी जागेची व्यवस्था शिंदेनगर येथे करण्यात आलेली आहे, अशी माहिती माध्यमांशी बोलताना निपाणी नगराध्यक्षा सोनल कोठडिया यांनी दिली. गेल्या अनेक वर्षापासून असलेल्या अतिक्रमणावरती कारवाई झाल्याने स्थानिक नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर, नगरसेवक शौकत मनेर, डॉक्टर जसराज गिरे, नगरसेविका सुजाता कदम, कावेरी मिरजे यांच्यासह निपाणी नगरपालिकेचे आयुक्त दीपक हरदी, पालिका कर्मचारी वर्ग आणि स्थानिकांची मोठी उपस्थिती होती. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.